नवीन वर्षाची सुरुवात, आनंदाचा सोहळा, विजयाचं प्रतीक असलेला गुढीपाडवा यंदा कधी आहे? Gudi उभारण्यापासून ते Gudi उतरवण्यापर्यंतचा शुभ मुहूर्त कोणते आहे याबद्दलची अधिक पूर्ण माहिती ही जाणून घेण्यासाठी सविस्तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि अशाच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन माहिती तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल. तर मंडळी, हिंदू धर्मानुसार हिंदू कॅलेंडरच्या नुसार यावर्षी चैत्र शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी ही 29 मार्च रोजी दुपारी 4:27 सुरू होत आहे. ही यानंतर दुसऱ्या दिवशी रविवारी दिनांक 30 मार्च रोजी दुपारी 12:49 ह्याची समाप्ती होईल. हिंदू धर्मात उदयतिथी असल्यामुळे ह्या परिस्थितीत उदयतिथीनुसार हा गुढीपाडवा रविवारी दिनांक 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी पूजा केली जाईल. हा दिवस पूर्ण शुभ काळ आहे. दिनांक 30 मार्च वार रविवार रोजी ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:41 ते 5:27 असेल. त्यानंतरचा अभिजित मुहूर्त हा दुपारी 12:01 ते 12:50 आहे. विजय मुहूर्त हा दुपारी 2:30 ते 3:19 आहे. यानंतर संध्याकाळचा सायंकाळी संध्या मुहूर्त हा सायंकाळी 6:36 ते 6:24 असेल. या दिवशी ब्रह्ममुहूर्त हे विजयी मुहूर्तपर्यंत तुम्ही कुठल्याही वेळी Gudi उभारली तरी चालेल, परंतु याबद्दल तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घ्या. यामध्ये विशेषतः ब्रह्ममुहूर्त आणि अभिजित मुहूर्त याचं खास महत्त्व मानलं जात आहे. त्याचबरोबर या दिवशी इंद्रयोग देखील आहे, जो सायंकाळी 5:54 आहे. या योगात केलेले कार्य यशस्वी होते आणि ब्रह्मदेवाचे आशीर्वाद प्राप्त होतात असं सांगितलं जातं. Gudi उभारताना घराच्या प्रवेश द्वारावर स्वच्छ रांगोळी काढून बांबूच्या काठीला रेशमी वस्त्र, साखरेची माळ, कडुलिंबाची पाण्याचा डगळा, फुलांची माळ व तांब्याचा किंवा चांदीचा कलश लावून Gudi उभारली जाते. ही Gudi विजय व सुख समृद्धीचं प्रतीक मानली गेली आहे.
गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पानाची चटणी खाण्याची परंपरा आहे, जी आरोग्याच्या दृष्टीने अतिशय लाभदायक आहे. त्याचबरोबर या दिवशी श्रीखंड, पुरी, पुरणपोळी इत्यादी गोड पदार्थ बनवून सणांचा आनंद लुटला जातो. याचबरोबर या दिवशी Gudi सायंकाळी संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आधी उतरवली जाते. Gudi सूर्यास्ताच्या आधी Gudi उतरवल्याने तिच्या माध्यमातून दिवसभराची सकारात्मकता घरामध्ये येते. Gudi उतरवताना तिला नम्रतेने खाली उतरून वंदन करून मनोभावे प्रार्थना केली जाते. गुढीवरील कडुलिंबाचे पाने प्रसाद म्हणून ग्रहण केले जाते. ह्या विधीमुळे घरामध्ये सुख, समृद्धी आणि शुभता नांदते. अशा काहीशा श्रद्धा आहे. तर मंडळी, तुम्ही देखील घरातील मंडळींची श्रद्धा आणि वेळेनुसार Gudi उभारावी आणि उतरावीसुद्धा. ह्यामुळेच घरामध्ये सुख, समृद्धी, शुभता नांदेल. पुन्हा आपण भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.